नमस्कार, Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलवरती मी ओमकार संपूर्ण महाराष्ट्र जे युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत जे युवक युवती लागलेले आहेत यांचं स्वागत करतो. तरी युवा कार्य प्रशिक्षण योजनेसंदर्भात संपूर्ण माहिती आणि अपडेट आपल्या चॅनलवर दिली जाते, त्यामुळे आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला खात्रीशीर माहिती आणि मदत मिळून जाईल. तर लक्षात घ्या की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अनेक युवक युवती मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत लागलेले आहेत. काही जणांना मागील महिन्याचं बहुतेक जे काही 3-4 महिने असतील तर याचं देखील पेमेंट जमा झालेलं नाही. आणि त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जे युवक युवती लागलेले आहेत तर यांचा कालावधी जो 6 महिन्यांचा आहे तो आता लवकरच संपणार आहे. त्यामुळे आता त्यांचं पुढे काय, तर अशा प्रकारचा प्रश्न निर्माण झालेला आहे. त्यामुळे प्रत्येक जिल्ह्यानुसार अनेक युवक युवती एकत्रित येत आहेत आणि विविध मागण्या संबंधित प्रशासनाकडे करत आहेत. तर याच पार्श्वभूमीवरती मंत्री लोढा आहेत यांनी देखील 10 लाख ज्या नवीन रोजगार निर्माण होणार आहेत, म्हणजे 10 लाखांची मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना पुन्हा नव्याने राबवण्यात येणार आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणावर पुन्हा जॉब निर्मिती होणार आहे. तर लक्षात घ्या, तुम्हाला काढून टाकलं जाणार नाही आहे. यापूर्वीच देखील हा GR प्रसिद्ध करण्यात आला होता की तुमचं जे काम आहे ते बघून प्रत्येक आस्थापनेला ज्या संबंधित विभागामध्ये जर तुम्ही काम करत असाल, जर तेथे आवश्यकता असेल तर तुम्हाला त्या ठिकाणी कंटिन्यू केलं जाणार आहे. आणि त्याचबरोबर इतर तुम्ही ज्या भरती प्रक्रियेअंतर्गत म्हणजेच मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत जागा निघतील त्या ठिकाणी देखील तुम्ही शिफ्ट होऊ शकता. तर अशा प्रकारे ही माहिती आहे. तर तुम्हाला काढून टाकलं जाणार नाही आहे की तुमचा कालावधी संपला याच्यानंतर तुम्हाला जॉब करता येणार नाही आहे. तर येणाऱ्या ज्या आगामी काळातील मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत ज्या जागा आहेत तर त्याच्यामध्ये तुम्हाला मर्ज केलं जाईल. तर हे यापूर्वी देखील सांगितलं होतं. आणि याचबरोबर 16 तारखेला 16 जानेवारीला मुंबईतील आझाद मैदान तर या ठिकाणी आंदोलन आहे. तर हरिभाऊ राठोड तर यांनी देखील सांगितलेलं आहे की अनेक युवक युवती जे आहेत तर यांच्यासाठी आंदोलन होणार आहे, परंतु आता याच्या संदर्भात अजून डिटेल माहिती आम्हाला प्राप्त झालेली नाही. या संदर्भात काही माहिती मिळाली तर संपूर्ण अपडेट आपल्या चॅनलवर दिल्या जातील. तर लक्षात घ्या, अनेक युवक युवती आहेत, एकत्रीकरणाचं काम या आंदोलनामार्फत केलं जाणार आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला काढून टाकलं जाणार नाही आहे. तर याचबरोबर संपूर्ण महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यांना मुख्यमंत्र्यांचा 100 दिवसांचा जो कार्यक्रम आहे मोठ्या प्रमाणावर भरती प्रक्रिया होणार आहे. तर याच्या अंतर्गत अनेक विभागांना याचबरोबर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्याला तशा नोटिसा देखील आलेल्या आहेत. प्रत्येक विभागामार्फत रिक्त जागांचा तपशील देखील मागवण्यात आलेला आहे. त्यामुळे येत्या काळामध्ये मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत नवीन भरती देखील केली जाणार आहे. याच्यामध्ये तुम्हाला देखील संधी असेल आणि ज्यांनी यापूर्वी अर्ज केला नाही अशा नव्या युवक युवतींना देखील यामध्ये प्रवेश मिळणार आहे. तर यामध्ये सगळ्यात महत्त्वाच्या मागण्या होत्या, एक तर कालावधी वाढून मिळावा, तर याच्या संदर्भात शासन विचार करत आहे, लवकरच या संदर्भात नोटीस येईल. दुसरी महत्त्वाची बाब म्हणजेच पेमेंट जे युवक युवती आहेत त्यांचं वेळेवर व्हावं, तर अद्याप याबाबत निर्णय झालेला नाही. अजून देखील संपूर्ण महाराष्ट्रातील युवक युवती आहेत त्यांचं वेळेवर पेमेंट होत नाही आहे. आणि तिसरा महत्त्वाचा मुद्दा होता की परमनंट करणे, तर परमनंट करण्यासंदर्भातला निर्णय अद्याप यावर कोणतीही चर्चा झालेली नाही. अपेक्षित आहे की संपूर्ण महाराष्ट्रातील युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत जे युवक युवती आहेत यांना पेमेंट वेळेवर मिळावं आणि अपकमिंग जी युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत ज्या जागा रिक्त होणार आहेत तर सर्वप्रथम जुने जे कॅन्डिडेट आहेत त्यांचा विचार केला जाणार आहे आणि त्यानंतरच इथं जे फ्रेशर्स आहेत त्यांना संधी दिली जाणार आहे. आणि हाच विचार पुढे यावा तर अशा प्रकारे ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा. सर्व अपडेट आणि खात्रीशीर माहिती करता आपल्या चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.